Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात सावकारावर गुन्हा दाखल. नियमापेक्षा जास्त व्याजाची आकारणी केल्यानं संदीप दाते ताब्यात.
की असं कोणी बळी पडत असेल, असं कोणी विन विना लायसन्स कोणी सावकारीचा धंदा करून जास्त व्याजाची रक्कम वसूल करत असेल तर त्यांनी विटा पोलीस ठाण्यात तक्रार द्यावी. विटा पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. त्यांच्या तक्रारीची योग्य दखल घेऊन योग्य ती कारवाई करण्यात येईल.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. सावकाराचं लायसन्स असतानाही शासनाने घालून दिलेल्या नियमाच्या अधीन न राहता लायसन्सचा दुरुपयोग करून नियमापेक्षा जास्त व्याजाची आकारणी केल्यानं संदीप दातेवर विटा पोलीस ठाण्यात महाराष्ट्र सावकार अधिनियम दोन हजार चौदाचं कलम चव्वेचाळीस पूर्णांक पंचेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी त्याला विटा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. विट्याचे पोलीस सावकारकीबाबत ॲक्शन मोडवर आले. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली माहिती अशी: विटा हजारीमळा येथील संदीप श्रीकांत दाते वय एकोणचाळीस यानं श्री समर्थ फायनान्स विटाकडील सावकाराचं लायसन्स असतानाही शासनाने घालून दिलेल्या नियमाच्या अधीन न राहता लायसन्सचा दुरुपयोग करून एका महिलेला दहा रुपये मुद्दल व्याजाने दिली होती. तेव्हा व्याजाचे तीन हजार रुपये अगोदर काढून घेऊन त्यानंतर चार महिन्यात एकूण दहा हजार रुपये परत घेऊन त्यावर तीस टक्के व्याज आकारणी केली. संबंधित फिर्यादी महिलेने दातेकडून वीस हजार रुपये रक्कम न घेता तिच्याकडून दोन सह्या केलेले कोरे चेक घेतले. संबंधित महिलेने वारंवार या चेकची मागणी केली असता दाते यांनी हे चेक परत न करता बाउन्स करून परस्पर कोर्टात तक्रार दाखल केली. त्यामुळे या संबंधित महिलेने विटा पोलीस ठाण्यात याबाबत आपली तक्रार दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी संदीप दाते याच्याविरुद्ध विटा पोलिसात गुन्हा दाखल केलाय.
विटा पोलीस ठाणे येथे काल रोजी सावकारी अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सावकारी लायसन्समध्ये संदीप दाते या अधिकृत सावकाराने एका महिलेकडून नियमापेक्षा जास्त व्याजदराची आकारणी करून व्याज घेतलेले आहे. त्याबाबत एक शालेय शिक्षण घेणारी महिला तिनं पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्याप्रमाणे सावकारी अधिनियमानुसार संदीप दाते या सावकारावर गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. विटा पोलीस स्टेशन त्याचा तपास करीत आहे. मी आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की असं कोणी सावकार लायसन्सधारक असेल, विना लायसन्सधारक असेल, जास्त व्याजदराची आकारणी करून जर कर्जाची रक्कम वसूल करत असेल तर त्यांनी विटा पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. विटा पोलीस ठाण्यात तक्रार करावी. त्यांच्या तक्रारीची योग्य दखल विटा पोलीस ठाणे घेईल.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.